हॅलो एव्हरीवन, आपण आलेलो आहोत माझ्या गावाकडे आणि आज आपण बनवणार आहोत चिलापी फ्राय अगदी गावरान पद्धतीने. तर चिलापी फ्राय बनवण्यासाठी आपण याला आधी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊयात. मासे आता मी एका पातेल्यात काढलेले आहेत, त्यामध्ये मी आता स्वच्छ पाणी ओतते आणि त्यानंतर आपण हे मासे धुवायला सुरुवात करूयात. मासे कधीही बनवताना कमीत कमी ते 2 ते 3 पाण्याने आणि स्वच्छ धुवावेत. आता हे आणलेले मासे आपल्याला दिसत आहेत की एकदम असे रेडिश कलरचे आहेत, पण त्याला धुतल्यानंतर ना हे मासे एकदम व्हाईट कलरचे तुम्हाला दिसतील. बऱ्यापैकी तुम्हाला त्याच्यामध्ये फरक लगेचच जाणवेल. मासे धुताना त्याच्या पोटातलं शेवाळ किंवा ब्लड हे व्यवस्थित पद्धतीने जर साफ केलं नाही तर ते मासे कडवट लागण्याची शक्यता असते. चला तर इथे माझे मासे धुवून झालेले आहेत. आता आपण पुढच्या कामाकडे जाऊयात. हे आहे आमचं गावाकडचं घर आणि आता मी तुम्हाला आमच्या घरासमोरचा थोडा परिसर दाखवणार आहे. हेच घरासमोरील अंगण आहे, घराच्या पुढे रस्ता आहे, त्यामुळे फारच गावाकडे राहिल्यासारखंही वाटत नाही आहे. आता आपण जाऊया शेताकडे. हे आहे आमचं शेत. इकडे आहे फळांची फुलांची झाडे. ही सकाळी आईंना देवासाठी लागतात फुलं, त्यामुळं फुलांची झाडं आहेत. समोरच इकडे चिंच आहे, त्यानंतरनं पेरू आहे, त्यानंतरनं अजून आपल्या इकडे आंब्याची झाडे आहेत, सीताफळ आहे, रामफळ आहे, बऱ्याच पद्धतीची आपण फळाची झाडे या ठिकाणी लावलेली आहेत. तर आता मी मेन चाललेली आहे केळीचं पान आणण्यासाठी. तर इथेच जवळ तुम्हाला दिसत असेल वाफे जे काढलेले आहेत, त्यामध्ये आपण लसूण आणि कांद्याचे गोट लावलेले आहेत. आता इकडे पुढे आल्यानंतर हत्ती गवत लावलेलं आहे. हे बहुतेक जनावरांच्या खाण्यासाठी लावलेलं आहे. आमच्याकडे काही गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या अशा पद्धतीचं पण पाळीव प्राणी पाळले गेलेले आहेत. तर त्यांच्यासाठी हे इथे खाण्याची सोय करून ठेवलेली आहे अगदी घराजवळच. चला आपण आपलं काम करून घेऊयात. हे आहे केळीचं झाड, ज्याचं मी एक दोन पानं मी घेऊन जाणार आहे. आज या केळीच्या पानातच मी ठरवलं आहे की आपण मासे कसे फ्राय करायचे तेही बघूयात आणि जेवणाचा बेत पण हा आज केळीच्या पानावरच होणार आहे. इथेही काही फळझाडे आहेत. केळीचं पान तसं उंच आहे, याला कापण्यासाठी मी आता हत्यार ऑलरेडी माझ्यासोबत घेऊन आलेली आहे. आता व्यवस्थित पद्धतीने मी एक पान कट केलेलं आहे. चला तर मग आता आपण या केळीच्या पानाचा उपयोग करूयात आपल्या कुकिंगमध्ये. आता मी दुसऱ्या साईडने चाललेली आहे, तर इथे आपल्याला दिसतंय की ते कांद्याची चाळ आहे. पुढे आल्यानंतर ना शेतीचे अवजारे वगैरे आहे. ती आमची पाळलेली गावरान गाय आहे जी सकाळी पूजेसाठी वापरली जाते. हे आंब्याचे, नारळाची झाडं वगैरे आहेत. गाईच्या मागे काही म्हशी आपल्याला दिसत आहेत.
चला आता हे केळीचं पान ठेवून देऊया जागेवर आणि चूल पेटवण्याची तयारी करूयात. चूल पेटवण्यासाठी लागणारं सरपण हे ऑलरेडी आमच्या सासूबाईंनी गोळा करून ठेवलं होतं, त्यामुळे मला ते काय गोळा करावं लागलं नाही. मी फक्त ते उचलून घेऊन चालली आहे चुलीपर्यंत. गावाकडे आलं की आमचा नेहमी हमखास ठरलेला चुलीवरचा बेत हा असतोच. नेहमीच गॅसवर खातो आपण इकडे शहरांमध्ये. गावाकडे गेल्यावर जी चुलीवर खाण्याची जी मजा आहे ती काहीतरी वेगळीच आहे. आता मी ते चूल पण पेटून झालेली आहे आपली आणि जे धुतलेले मासे त्यातलं पाणी व्यवस्थितपणे निथळलेलं आहे. मी ते चाळणीतच ठेवले होते. आता बऱ्यापैकी ते कोरडे झालेत. आता याच्यामध्ये मी मॅरिनेशनला हे मासे लावणार आहे आणि मॅरिनेशनला लावल्यानंतर मी कमीत कमी अर्धा तास हे मासे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. तुम्ही कितीही वेळ मासे मॅरिनेट करू शकता, जेवढं जास्त मॅरिनेशन होईल तेवढे मासे चवीला चांगले लागतात. आता मी मॅरिनेशनमध्ये काय काय वापरणार आहे ते बघूया. घरचा काळा मसाला आहे, धना पावडर आहे, हळद आहे आणि आपलं घरगुती मीठ आहे. यामध्ये मी लिंबाचा वापर करते. मी आणलेले मासे जवळपास 3.5 ते 4 किलो होते, त्यामुळे मी 3 लिंब यूज केलेले आहेत. तुम्ही तुमच्या माशाच्या प्रमाणानुसार लिंबाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता माशांना लिंबू का वापरायचं आहे? मासेच नाही तर कुठलाही नॉनव्हेज पदार्थ बनवताना आपण लिंबाचा वापर यासाठी करतो की त्याचा जो वशाळ असा एक स्मेल येतो ना, तो येऊ नये आणि खाताना त्याचा कुठल्याही पद्धतीने तो जो नॉनव्हेजचा स्मेल आहे तो येऊ नये, यासाठी आपण त्याला मॅरिनेशन करताना दही किंवा लिंबाचा वापर करतो. चला तर मी लिंबू ऑलरेडी कापून घेतलेले आहेत. 2 लिंबू मी 3 पैकी 2 लिंबू कापलेत. आता मी घरातून एक वाटण करून आणलं आहे, त्याच्यामध्ये मी आणलेलं आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि मी एकदम त्याची फाईन पेस्ट केलेली आहे. जास्त पाणी नको आहे त्याच्यामध्ये आणि जास्त सुकी नको आहे. ती व्यवस्थित ही पेस्ट जी आहे ती माशांना कोट होईल अशी मी त्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर आणलेली ही सगळी पेस्ट मी काय केली आहे, एका ताटात काढून घेतली आहे. आता त्याच्यात मी आपले काढून ठेवलेले जे मसाले आहेत ते सगळे व्यवस्थित पद्धतीने मिक्स करते. हे मसाले मी अंदाजेच घेतलेले आहेत, मी कुठलीच गोष्ट मोजून घेत नाही. मोस्टली कुकिंगची सवय असल्यामुळे आणि सवयीचा हात असल्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी अंदाजेच घेते, त्यामुळे 1 चमचा किंवा 2 चमचे मी सांगू शकत नाही. ज्याने त्याने आपापल्या टेस्टनुसार तिखट मीठ कमी जास्त करावं. आता मी जे कापलेली 2 लिंब आहेत ती दोन्हीही लिंबांचा रस याच मिक्सचरवर मी पिळून घेते आहे. आता हे सगळे लिंब आपण काय करूयात, यामध्ये व्यवस्थितपणे त्याचा रस काढून घेऊयात आणि हाताने व्यवस्थित चांगला हा मसाला आपण मिक्स करणार आहोत. जर हा मसाला व्यवस्थित मिक्स झाला नाही तर कुठे कमी जास्त तिखट लागण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित घोळून सगळीकडे समप्रमाणामध्ये त्याचं बॅलन्स होईल अशा पद्धतीने मी चांगला 2-3 वेळा हा मसाला काय केला, हातानेच व्यवस्थित कालवून घेतलेला आहे.
आणि आता हा मसाला माशांना लावण्यासाठी रेडी झालेला आहे. माझे मासे आता ड्राय झालेले आहेत, जे की मी चाळणीत ठेवले होते त्याचं पाणी निथळण्यासाठी. आणि आता झालं आहे आपलं वाटण रेडी आहे. आपण माशांना वाटण लावण्यासाठी घेऊयात. व्यवस्थित सगळ्या साईडने आतून बाहेरून कोटिंग करायचं आहे मसाल्याचं. आमच्या घरी सहसा जास्त स्पायसी पदार्थ प्रेफर केले जातात, त्यामुळं माझं वाटण पण हे थोडंसं स्पायसी आहे आणि मी त्याच पद्धतीने ते माशांना लावते आहे. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार जे काही वाटण कराल ते किती कमी जास्त लावायचं आहे हे तुम्ही ठरवणार आहात. एक एक करून मी सगळ्या माशांना आता वाटण लावते आहे. भरपूर मासे आणलेले आहे. गावाकडे आल्यानंतरनं आम्ही सगळे एकत्रितपणे येऊन मासे, चिकन असा आमचा नेहमीचा ठरलेला बेत असतो. चिकन सुक्का, चिकन भाजी, मासे, त्यानंतरनं अंडा भुर्जी, ऑमलेट यासारखे जे नॉनव्हेज पदार्थ आहेत ते आम्ही मोस्टली बाहेर चुलीवर प्रेफर करतो, त्याने छान अशी चव येते. सगळे माशांना इथे मसाला लावून झालेला आहे. चूलही आपली चांगली पेटली आहे. आता यावर मी तवा ठेवलेला आहे. घरातून जे लागणारं साहित्य आहे ते सगळं मी बाहेर आणलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मी काही कॉर्नफ्लॉवरचं पीठही ॲड करणार आहे. आणि पुन्हा ह्या पिठामध्ये मी थोडीशी मीठ, त्यानंतर मसाला या गोष्टी ॲड करणार आहे. तुम्ही फिश बनवताना ते रवा फ्रायसुद्धा करू शकता, पण मी ते तवा फ्राय करणार आहे. आता या पिठामध्ये मी हळद, मीठ आणि मसाला टाकलेला आहे घरचा आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, तिने अजून छान चव येते. आपण आपल्या टेस्टनुसार हेच मॅरिनेट केलेले मासे थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि रवा आणि याच्यातच तिखट, मीठ, हळद टाकून त्यातसुद्धा कोट करू शकतो. त्याने मासे थोडेसे क्रंची होतात किंवा कडक होतात. आता आम्हाला मासे हे थोडेसे ऑइली हवे होते, त्यामुळे मी त्याला बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग लावलेलं आहे. आता दोन मासे मी फक्त असेच तळून दाखवणार आहे आणि काही माझ्या मुलाला काही मासे जरा जास्त ओल्या फॉर्मॅटमध्ये आवडतात, म्हणून त्याच्यासाठी मी केळीच्या पानात ते मासे रॅप करून फ्राय करणार आहे. चला तर आपले मासे फ्राय करण्यासाठी रेडी झालेले आहेत. तापलेल्या तव्यावर मी आता थोडंसं ऑइल टाकते आहे.
डीप फ्राय केलं तर कढईमध्ये हे मासे तळावे लागतात, ते खूप जास्त ऑइली होतं. त्यापेक्षा आपण शालो फ्राय केलं तर त्याला ऑइलही कमी लागतं आणि ते थोडंसं बेटरही आहे, जास्त ऑइलचाही प्रयोग होत नाही. आता या तापलेल्या तेलात मी 2-4 कढीपत्त्याची पानं टाकली आहे, कारण त्याच्यामुळे त्या तेलाला खूप सुंदर असा वास आणि टेस्ट येतो. त्याच तेलामध्ये मी आता काय केलं आहे, 2 माशाचे पीस ठेवलेले आहेत, जे आता आपण व्यवस्थितपणे फ्राय करून घेऊयात. या माशांच्या पीसवर आपण एकदा पलटल्यानंतर एक झाकण ठेवणार आहोत आणि मी थोडासा हार जो आहे तो मागे ओढलेला आहे, जेणेकरून खूप जास्त फ्लेमवर हे करायचं नाही आहे. चूल आणि गॅसमध्ये फारसा फरक पडतो. गॅसवर आपण पाहिजे तेवढी फ्लेम ठेवू शकतो, पण चुलीवर नाही. त्यामुळे मी थोडी लाकडं मागं ओढलेली आहेत. जास्त जाळावर हे करपण्याची किंवा जळण्याची शक्यता असते. आता मी यावर झाकण मारलं, 1-2 सेकंदासाठी मी त्यावर झाकण ठेवलं होतं फक्त. त्यानंतर ना मी ते वाटी जी त्यावर झाकण ठेवली आता ती बाजूला काढते आणि तुम्हाला मासे दाखवते कशा पद्धतीने फ्राय झालेले आहेत. हे बघा, छान असे कडक गोल्डन रोस्ट कलर झालेला आहे आता त्याचा. त्याला मी थोडं प्रेस करते आहे. माशांना प्रेस केल्यानंतर न काय होईल की त्याच्यातलं जे काही रिमेनिंग ओलावा आहे तो सुद्धा बाहेर पडेल आणि ते पटकन कडक होतील. त्यामुळे मी सगळ्या साईडनी मासे भाजते आहे. मी फक्त दोन्ही साईडने नाही, तर ज्या साईडला स्किन आहे त्या साईडलाही उभे करून चारही साईडला मी मासे व्यवस्थित भाजलेले आहेत आणि आता ते मी केळीच्या पानावर सर्व केलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं मासे दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहेत, सुंदर असे झालेले आहेत आणि चुलीवरची चव तर ही अजूनच वेगळी लागते. चला आता या ठिकाणी आपले मासे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण एका वेगळ्या पद्धतीनेही मासे फ्राय करण्याची टेक्निक बघूयात. मी थोडंसं एक छोटं केळीचं पान घेतलं आहे, ज्याला मी थोडंसं टेबलस्पूनमध्ये घेऊन ऑइल चोळलं आहे. आधी हे पान मी धुवून पुसलं आहे आणि त्यानंतर मी थोडंसं ऑइल लावलं आहे. पुन्हा सेम पद्धतीने मॅरिनेट केलेले मासे सेमच पद्धतीच्या पिठात कोट केलेत आणि ते 2 पीस मी आता या तेल लावलेल्या केळीच्या पानावर ठेवते आहे. त्यानंतर मी व्यवस्थित ह्या केळीच्या पानाची घडी घालणार आहे आणि केळीच्याच पानाचा जो निघालेला थोडासा धागा आहे किंवा शिरा आहेत त्यांनी मी याला व्यवस्थित पद्धतीने बांधणार आहे आणि याचं एक पॅकेट तयार करणार आहे. थोड्या वेळापुरतंच बांधलं गेलं तरी चालेल. एकदा तव्यावर गेल्यानंतर ते पान जे आहे ते ऑटोमॅटिक जो आकार आपण त्याला दिला आहे तोच आकार घेतं आणि ते व्यवस्थित पद्धतीने त्या आकारात सेट होतं. आता मी पुन्हा एकदा थोडंसं ऑइल ओतलेलं आहे तव्यावर आणि त्यावर मी ते केळीचं पान ठेवलेलं आहे. छान असं आपण म्हणतो ना की तंदुरी फ्राय, त्या ऑइल आणि केळीच्या पानाने ती आग ओढून घेतलेली आहे कम्प्लिटली. आणि जेवढे आपल्याला वेळ लागतो आहे की मासे असे झाकण ठेवून भाजण्यासाठी, त्याच्यापेक्षा अगदी कमी वेळात केळीच्या पानामध्ये मासे फ्राय होतात, त्याच्यापेक्षाही टेस्ट चांगली लागते. आणि केळीच्या पानामध्ये कुठलीही गोष्ट करण्याचा हेतू हा असतो की ते नॅचरली तंदूर म्हणू शकतो आपण त्याला, नॅचरली त्याला काय होतं भट्टीमध्ये ठेवल्यासारखं तंदुरी स्मेल पण येतो आणि टेस्टही छान लागते. इन जनरल आपण ॲल्युमिनियमच्या फॉईलचा वापर करतो, पण त्याचे कण आपल्या पोटात जातात, ते अजिबातही हेल्थसाठी चांगले नसतात, कॅन्सर कॉझिंग असतात. म्हणून मोस्टली बऱ्याचशा गोष्टींसाठी मी तंदूर किंवा रॅप करण्यासाठी केळीच्या पानाचाच वापर करते, जे की खूप हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी. आता मी हे रॅपर खाली घेतलेलं आहे, त्याला हळूच मी ओपन करते आहे. किती ऑइल सुटलं आहे बघा, त्या केळीच्या पानालासुद्धा स्वतःचं असं ऑइल बाहेर पडलं आहे. आणि तुम्ही बघताल तर अगोदरच्या माशांपेक्षा ही मासे थोडेसे ओलसर आहेत. अगोदरचे झालेले मासे थोडेसे ड्राय होते. घरातील बाकी लोकांना ड्राय मासे खायला आवडतात, पण माझ्या मुलाला थोडेसे ओलसर असे मासे खायला आवडतात, त्यामुळे मी त्याला केळीच्या पाण्यामध्ये रॅप करून त्याच्यापुरते मासे बनवले आहेत. हे थोडासा पीस मी तुम्हाला तोडूनही दाखवते. एकदम व्यवस्थित मासे शिजलेले आहेत. चला तर मग या जेवायला. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.